रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत. स्वामीजींनी स्थापन केलेल्या बेलूर येथील मठाच्या जमिनीच्या साफसफाईचे काम सुरू होते. त्यावेळची ही गोष्ट. ती जमीन साफ सपाट करण्यासाठी काही संथाल मजूर नेमलेले होते. स्वामीजी नेहमी त्यांच्यात मिसळत, त्यांच्याशी गप्पा मारीत, हास्य विनोद करीत आणि त्यांची सुखदुःखे समजावून घेत. या मजुरांपैकी केष्टा नावाचा एक मजूर त्यांना फार आवडे. गप्पा गोष्टी करताना एक दिवस ते त्याला म्हणाले, केष्टा, तुम्ही लोक आमच्याकडे जेवाल? नाही बाबा, आमची जात बाटेल ना, केष्टा म्हणाला. स्वामीजींना हसू आवरेना. मग त्यांनी केष्टाची कशीबशी समजूत काढली. त्या दिवशी त्यांनी सुग्रास भोजनाचा बेत केला. पुरी, भाजी, मिठाई, गोड दही याची व्यवस्था केली. सर्व संथाल मजुरांना जेवायला बसवून स्वामीजींनी स्वतः त्यांना वाढले. प्रत्येकाच्या मुखावर प्रसन्नता होती. स्वामीजी त्यांना म्हणाले, तुम्ही लोक साक्षात नारायण आहात. आज माझा नारायण जेवला, मी तृप्त झालो.